हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, वर्षा नालवडे चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज माझ्या पूर्ण परिवाराकडनं माझ्या यूट्यूब फॅमिलीला तुलसी विवाहाच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज तुळशीचे लग्न आहेत आणि आज आम्ही लावणार आहे. आज बुधवार आहे. तर आधी ठरलं की गुरुवारी करायचं, पण नंतर सर्वे म्हणे की नाही, आजच करावं म्हणून. तर मग आज आम्ही तुळशीचे लग्न लावणार आहेत. तर जास्त काही तामझाम नाही आहे, आपले नॉर्मलच आम्ही लावणार आहे, कारण की ह्यावेळेस आई भाऊ नाही आहेत, म्हणजे सासू सासरे माझे. तर म्हणून जास्त काय आम्ही तामझाम केलं नाही आहे. आम्हाला जितकं जमलं तितकं थोडंफार आम्ही केलं आहे. तर चला पाहूया पुढील प्रमाणे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुमच्याकडे कशी तुलसी म्हणजे तुळशीचे लग्न किंवा तो समारंभ कसा साजरा करता तुम्ही.
तर इथे सर्वांची रांगोळी काढणं, तयारी सुरूच होती सर्वांची, तुळस वगैरे धुणं, साफसफाई करणं. तर लगभग 5:30 वाजून गेलेले, तर सगळ्यांची तयारी ऑलमोस्ट सुरूच होती. तर चला पाहूया आपण. आमच्या इथे काय करतात माहिती आहे का, जिथे तिथे जास्त तुळस असेल ना, ते एका ठिकाणी 2-3 तुळस ठेवून असे लग्न लावली जातात. आता ह्या समोरच्या काकी आहेत, त्यांची इथे पण 3 तुळस आहेत आणि प्लस त्यांची मोठी तुळस. त्यांची पण तयारी सुरू होती, रांगोळी वगैरे काढणं. तर आपण इथे दुसरीकडे आलो आहे. तर इथे आता रांगोळी काढणं सुरू होतं. म्हणजे आमच्या शेजारच्या काकी आहेत, त्यांची सून आहे स्वप्नाली म्हणून, खूप सुंदर रांगोळी काढते. तुम्ही मागचा जर माझा ब्लॉग बघितला असेल गणपती वंशाचा, तर तिने रांगोळी काढलेली गणपती बाप्पाची, तर खूप सुंदर रेखीव रांगोळी काढलेली. आणि आता पण तिने तुळशीची रांगोळी मी दाखवेलच तुम्हाला पुढे. आणि ही त्यांचीच मुलगी आहे. इथे काकींची तयारी सुरू होती हार घालायची. काकींना तेच सांगितलं, तुळशीला घालू नका डायरेक्ट तुम्ही, म्हणजे त्यांनी तुळशीला हार घातला तर ते खाली येत होतं, त्यामुळे डायरेक्ट तुम्ही वृंदावनला घाला हार. इथे पण आमची मोठी तुळस आहे, प्लस 2 बारक्या तुळशी आहेत तिथे. हे पहा.
आमच्या इथे तुम्ही म्हणत असाल की म्हणजे इथे, कारण की प्रॉब्लेम कसं आहे, मागे मागे पाईप वगैरे दिसतोय तुम्हाला, तर ते आमचं बोरचं पाईप आहे. कारण की जेव्हा बोर वगैरे लावली ना की त्या पाईपाने मग सगळं गाडी वगैरे आम्ही धुवायला आम्हाला यूज म्हणजे बाहेर पाणी वगैरे मारायला झाडांना वगैरे, सो तो तिथंच असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पार्किंगमध्ये तर फोर व्हीलर्स लागलेले आहेत आणि बाहेर पण गाड्या भरपूर आहेत, म्हणून आम्ही जिथं ॲडजस्ट झालं तिथं केलं. आणि ह्यावेळेस आई भाऊ नाही आहेत म्हणून आम्ही जसं ज्या प्रकारे आम्हाला जमलं तसं आम्ही केलं. तर इथं ऑलमोस्ट सगळ्यांच्या तयारी झालेली आहे. आता इथे आम्ही तेच वाट बघत होतो की कधी आता लग्न लागत आहेत, कारण की ह्यावेळेस भाऊ नाही आहेत. भाऊ आमचे मंगलाष्टका बोलतात, तर भाऊ नसल्यामुळे मग मंगलाष्टका, मग आता बघू आता कसं काय होतं आहे ते पुढील प्रमाणे तुम्हाला दाखवतेच मी. तर हां, इथे आमच्याकडं ना असं नवरा नवरी करतात, जे तुम्ही आता पाहिलं. तर नवरा नवरी कशाचे करतात माहिती आहे का? जे आपले केलीची पानं असतात ना, त्याच्या मागचं जे म्हणजे जे देठ असतं किंवा दांडा असतं ना, ते केलीचं पान पुढचं कट करून ती दांडी त्याच्या बाकीचं कट करून त्याच्यावरती असं आकार द्यायचा व्यवस्थित आणि त्याच्यावर ड्रॉ करायचं डोळे, नाक वगैरे. आणि मग त्याला एका असं वस्त्राने, वस्त्र पांढरं घ्यायचं, स्वच्छ वस्त्र, आणि त्याला हळदीच्या पानामध्ये असं हे करून ते वस्त्र नेसवायचं असतं. मी दाखवते तुम्हाला एक म्हणजे व्यवस्थित. इथे काकांची पण तयारी सुरू होती. आम्ही आमचे हे जे 5-6 घरं आहेत ना, ते आम्ही एकत्रच लावतो, कारण की म्हणजे पहिल्यापासून ते एकत्रच लावलं आहे. तर बघा तुम्हाला दाखवते. तर हे जे केलीचं आहे ना, ते असं म्हणजे डोळे वगैरे, नाक वगैरे, आणि हे वस्त्र हळदीच्या पानातनं काढून ते नेसवलं जातं. आणि मग बाकी नाही का फुलांनी वगैरे डेकोरेट थोडं म्हणजे थोडंसं करायचं. तर आमच्या गावी सेम असंच करतात. आणि दुसऱ्या दिवशी मग ते घरावर फेकलं जातं नवरा नवरीला. तर आता इथे तसं काय नाही आहे. आता इथे फेकायचं म्हणजे बापरे बाप, कुठे वर फेकायचं, कुठल्या टेरेसवर, म्हणजे जाता जाणार नाही. तर तसं काय नाही. तर गावी कसं कौलांवर वगैरे फेकलं जातं, तसं नाही. मग आता इथे तसं नाही केलं जात. तर इथे मग ते दुसऱ्या दिवशी सगळं फूल वगैरे हे करून ते नदीमध्येच टाकलं जातं. तर इथे लग्नाची तयारी, एक तर मंगलाष्टक आम्हाला ऐकायलाच येत नव्हते म्हणून मी तुम्हाला नाही हे केलं.
बाळे जाशी पती संसारी तुम्ही तिनाऊ नका प्रसवो पिढा पाकया वसते शांती सुखादि सदनी ज्यांचे कुटुंब भला नांदावे तुम्ही सुखी उभयता व्हावे तुम्ही सावधान. शुभ लग्न.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया गाता चर्वण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी गाता तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यान् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
हा, मग त्याच्यासाठी तिथे आलो.
प्रीती वा चुलना प्रपंच फुलतो हे सत्यदा निदरा दर्शा प्रत पोचवा घरकुला प्रीती सदा धरा सांभाळा कुलकीर्ती धनजे मात्या पित्या निधिये त्यांचे श्रेय सुख सदा मंगल.
शुभलग्न.
शुभलग्न.
लाभो संतती
संपदा बहुतुमा लाभो तरी सद्गुण साधोनी तीर्थकर्मयोग आपुल्या भूषण सारे वाट बुरी नहे ती कधी कीर्ती करा उज्ज्वल गता
थांब, बाया नाही गेले. नाही थांब, बाया नाही गेले, थांब जा सोबतच. हो, मला लागली सटकन माती.
कुर्यात सदा मंगलम शुभमंगलम.
व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या तुळशीचं लग्न झालं का.